वासिंद रेल्वे स्थानकात लोकल थांबली असता एका महिला प्रवाशाचे गळ्यातील महागडी चेन हिसकावून एका चोरट्याने पळ काढला होता. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. CCTVच्या मदतीनं कल्याण रेल्वे पोलिसांनी या चोरट्याला अटक केली आहे. दिनेश धुमाळ असं या चोरट्याचं नाव असून तो टिटवाळ्याला राहतो. दिनेश हा मूर्तिकार आहे. त्याच्या विरोधात यापूर्वीही चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 15 दिवसांपूर्वी लोकलच्या महिला डब्यात काही महिला प्रवासी प्रवासी करत होत्या. वासिंद येथे रेल्वे स्थानकात लोकल थांबली होती. त्यानंतर लोकल सुरू होताच लोकलच्या दारात उभ्या असलेल्या एका तरुणाने एका महिलेची चेन हिसकावून तिथून पळ काढला. या प्रकरणात कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी या चोरट्याचा शोध सुरू केला. अखेर 15 दिवसांनंतर या चोरट्याला अटक करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे.
15 दिवसापूर्वी वाशी स्टेशनला आमच्या इकडं एका चालत्या ट्रेनमध्ये एका मुलीची चेन स्नॅचिंग झाली होती. त्यामधील आरोपी आम्ही टेक्निकल तपास करून आज रोजी त्याला आम्ही अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे दिनेश धुमाळ. हा अभिलेखावरचा आरोपी आहे. याच्यावर ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे शहर हद्दीमध्ये अशा प्रकारचे अनेक गुन्हे दाखल आहेत. अधिक चौकशी करीत आहोत.